नारी द वूमन आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकातर्फे तृतीयपंथीयांसाठी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी खास फॅशन शोचे आयोजन करण्यात आलंय. नेहमीच जो समाज दुर्लक्षित राहिला, आपली उपजीविका भागवण्यासाठी सिग्नल, रेल्वे इतर ठिकाणी टाळी वाजवून पैसे मागावे लागतात, त्यांना आजही मूलभूत घटकांपासून वंचित राहावं लागत आहे. त्यांना कुठंतरी विरंगुळा मिळावा यासाठी या फॅशन शोचे आयोजन करण्यात आलंय. नेहमीपेक्षा अधिक सौंदर्य त्यांचं या फॅशन शोमध्ये दिसून आल्यानं अनेकांनी आश्चर्य व्यक्त केले. यावेळी या तृतीयपंथी यांचा आनंद काही औरच होता. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शैलेश जाधव यांनी, पाहुयात.
खरं तर अ, तृतीयपंथीयाला मुख्य प्रवाहात येण्यासाठी अ, जे कार्यक्रम अ, घेतल्या जातात त्यामध्ये त्यांना सामावून घेणं खूप अ, महत्त्वाची गोष्ट आहे आणि तीच गोष्ट आता पुण्यामध्ये पिं- पिंपरी चिंचवड महानगरपालिकातर्फे जे घडत आहेत सगळे उपक्रम, त्यामध्ये त्यांनी तृतीयपंथीयांना सामावून घेतलेलं आहे. आणि अशाच प्रकारच्या आजच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी तृतीयपंथीयांसाठी फॅशन शोचं आयोजन केलं होतं की ज्यामुळे तृतीयपंथी मुख्य प्रवाहात येतील, इतर क्राऊडमध्ये मिसळतील आणि एकमेकांच्या अ, मध्ये अ, सोसायटीचा आणि तृतीयपंथीच्या एकमेकांच्या मध्ये जो भिंती भीतीची जी भिंत आहे ती भिंत कमी होईल. त्यामुळे अतिशय चांगला हा उपक्रम होता आणि आणि खूप चांगलं वाटलं. आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं.
अ, आम्हाला ना म्हणजे एक किंवा महत्त्वाचं तर हे ट्रान्सजेंडर्स लोकांसाठी की भरवलं, त्याच्यासाठी आम्ही खूप आभार आहे सगळ्यांचे. आणि आम्हाला खूप आनंद आहे की आम आम्हाला पण म्हणजे एक भाग म्हणून घेतलं जात आहे. त्याच्यामुळे आम्हाला खूप हे झालं आहे, आम्ही हॅप्पी आहे तसे. आणि खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आणि ज्यांनी जे जे प्रेक्षकांनी पण आम्हाला खूप हे दिलं, सहकार्य केलं. आणि जे कार्य ज्यांचे ज्यांचे हे प्रोग्राम त्यांनी ठ भरवले ना, त्यांचे पण खूप खूप मनापासून धन्यवाद.
जे कॉन्ट्रॅक्ट असेल ते तुम्ही तृतीयपंथांना देताय, पण ॲक्च्युली तुम्ही जेव्हा तृतीयपंथांना हे जॉब देणार आहेत तिथे प्रथम तर तुम्ही टॉयलेट उभारलेत का, वॉशरूम किन्नरांसाठी उभारलेत का, तुम्ही त्यांची योग्य ती सोय केली आहे का? अ, ह्या आधी पण भरपूर सारे पत्रव्यवहार झालेले आहेत नगरपालिकेसोबत, ते केवळ कागदावरच राहिलेले आहेत, सत्यात तर अजून काय आलेले नाही आहेत. बस त्यांच्याकडून तर मी आता एकच अपेक्षा ठेवते की त्यांनी आमच्या समस्या पुरेपूर सोडवाव्यात, योग्य तृतीयपंथाला न्याय तरी त्यांनी द्यावा, हीच त्यांच्याकडून मी अपेक्षा करते आणि त्यांचं स्वागत करते P C M C नगरपालिकेमध्ये.